आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर हे शहर एक सॅटॅलाइट सिटी म्हणून विकसित होईल. त्याचप्रमाणे येथील हातमागाच्या व्यवसायाच्या माध्यमातून हे शहर जगाच्या नकाशावर येईल असा विश्वास केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज व्यक्त केला. नागपूर शहरातील कळमेश्वर शहरातील लेवल क्रॉसिंग क्रमांक दोनशे एकोणनव्वद वरील रेल्वे उड्डाण पुलाच्या तसंच वन टाइम इम्प्रूव्हमेंट अंतर्गत कळमेश्वरमधील अंतर्गत रस्त्यांचे दुभाजकांसह सुधारणा या प्रकल्पांची पायाभरणी आज गडकरींच्या हस्ते झाली, त्यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, अर्थराज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल प्रामुख्यानं उपस्थित होते. हवामान बदलाची परिस्थिती लक्षात घेता गेल्या काही वर्षांप्रमाणे देशात थंडीची लाट येण्याची शक्यता गृहीत धरून त्यासाठी पूर्वतयारी करावी अशी सूचना राष्ट्रीय मानवाधिकार आयोगानं एकोणीस राज्य सरकारं आणि चार केंद्रशासित प्रदेशांना दिली आहे. दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस या कालावधीत थंडीच्या लाटेमुळं तीन हजार सहाशे एकोणचाळीस मृत्यूंची नोंद झाल्याची माहिती आहे. विशेषतः दुर्बल समाज घटकांना थंडीच्या तडाख्यापासून संरक्षण देण्याच्या हेतूनं मानवाधिकार आयोगानं राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन आयोगाला मार्गदर्शकपर सूचना केल्या आहेत. देशात दहा कोटी स्मार्ट मीटर लावण्याचं लक्ष्य ठरवण्यात आलं असून आतापर्यंत त्यातील एक कोटी मीटर बसवण्यात आल्याचं केंद्रीय ऊर्जामंत्री मनोहरलाल यांनी म्हटलं आहे. ते आज हरियाणातल्या रोहतक इथं बोलत होते. स्मार्ट मीटरमुळे ग्राहकांना आपल्या तक्रारी थेट करता येतील, त्याचप्रमाणे ते आपल्या विजेचा वापर नियंत्रित करून वीज वाचवू शकतील असंही ते म्हणाले. भारतात डिजिटल पेमेंट लँडस्केपचा झपाट्यानं विस्तार सुरू असून या वर्षाच्या पहिल्या सहामाहीत डिजिटल व्यवहारांचा वाटा एकंदर पेमेंट व्यवहारांच्या नव्याण्णव पूर्णांक आठ दशांश टक्के आणि एकूण मूल्याच्या सत्त्याण्णव पूर्णांक सात दशांश टक्के आहे असं भारतीय रिझर्व्ह बँकेनं एका अहवालात म्हटलं आहे. यू पी आय हा प्रमुख पेमेंट प्लॅटफॉर्म असल्याचं दिसून आलं असून या कालावधीत यू पी आयद्वारे एकशे त्रेचाळीस लाख तीस हजार कोटी रुपयांचे दहा हजार सहाशे कोटींहून अधिक व्यवहार करण्यात आले आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील बातमीपत्र आपण उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.